वेंगुर्ल्यात उद्या भव्य रक्तदान शिबिराने सेवा पंधरवड्याचा शुभारंभ. जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत व जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते होणार शिबिराचे उद्घाटन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपाच्या वतीने देशभरात सेवा पंधरवडा विविध उपक्रमांनी साजरा केला जात आहे. त्याचाच भाग म्हणून वेंगुर्ला येथे सतरा सप्टेंबर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराद्वारे सेवा पंधरवड्याचा शुभारंभ होणार आहे. या शिबिराचे उद्घाटन भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत व सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांच्या हस्ते होणार आहे. हे रक्तदान शिबिर बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय, वेंगुर्ला येथे सकाळी नऊ वाजता सुरू होईल. या उपक्रमासाठी भाजपाच्या स्थानिक कार्यकर्त्यांसह अनेक सामाजिक संस्था, युवक मंडळे, स्वयंसेवी संघटना व महाविद्यालयीन विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होणार आहेत. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी भाजपा सिंधुदुर्ग, भाजपा युवा मोर्चा, युवक व खेळ मंत्रालयाचे मेरा युवा भारत सिंधुदुर्ग, वेताळ प्रतिष्ठान, तुळस खर्डेकर महाविद्यालयातील एन सी सी व एन एस एस विभाग, सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान यांनी संयुक्त पुढाकार घेतला आहे. आयोजकांनी दिलेल्या माहितीनुसार रक्तदान हे केवळ एका गरजू रुग्णाचे प्राण वाचविण्याचे कार्य नसून समाजात मानवतेचा दीप प्रज्वलित करणारा महत्त्वपूर्ण उपक्रम आहे. रक्ताचा तुटवडा भासल्यामुळे अपघातग्रस्त, शस्त्रक्रियाग्रस्त तसेच गंभीर आजारांनी ग्रस्त रुग्णांना अनेकदा त्रास सहन करावा लागतो. या पार्श्वभूमीवर आयोजित होणारे रक्तदान शिबिर जनजागृतीचे आणि सेवाभावाचे जिवंत उदाहरण ठरणार आहे. भाजपाच्या वतीने सांगण्यात आले की सेवा पंधरवड्यात रक्तदानाबरोबरच स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, निराधारांना मदत, शैक्षणिक व सामाजिक उपक्रम अशा विविध सेवा कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. समाजाशी सातत्याने जोडलेले राहणे आणि सेवा कार्यातून लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणे हेच या उपक्रमामागचे उद्दिष्ट असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. वेंगुर्ला शहर व तालुक्यातील नागरिकांना या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करण्याचे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. महाविद्यालयीन तरुण, स्वयंसेवी संस्थांचे कार्यकर्ते व महिला मंडळींच्या सहभागामुळे हे शिबिर एक भव्य उत्सवमय स्वरूपाचे होईल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. तरी जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदान शिबिर यशस्वी करावे, असे आवाहन भाजपा मंडळ अध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब व युवा मोर्चा तालुकाध्यक्ष प्रणव वायंगणकर यांनी केले आहे. No one Nirdhar News, Vengurla.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Fizzions Furniture Mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.